नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता आमिर DANGE रजिस्टर आणि तुम्ही बघत असता मित्रांनो, आज या 4-5 दिवसामागे आपण सुजगावला चालत गेलो होतो आपल्या देवापाशी आणि खरोखरच अख्ख्या महाराष्ट्रानं मला प्रेम दिलं आणि खरोखरच आज तिथून पुढे आज आपली पहिलीच मुलाखत आहे. ती पण पहिली मुलाखत आपण अशी घेणार आहोत तर सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, आज सर्वांचे लाडके समालोचक किरण दादा यांनी खरोखरच अख्ख्या महाराष्ट्रासाठी खूप बैल उजाडत आणली आणि आज खरोखरच आज डोळ्यात अश्रू येण्यासाठी आज त्यांचा बैल खरोखरच आज जे कवडीचं मैदान बिनजोड झालं होतं तर काही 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 कारण असल्यामुळे आज त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आज बघू शकता आज त्यांचा बैल आपल्या मांडीव खूप सुंदर झोपला आहे. म्हणजे आपण एवढं बैलाला प्रेम देऊन बैल आपल्याला किती प्रेम देतोय ह्याच्यावरूनच कळते की आज खरोखर महाराष्ट्रानं एवढं आपल्याला वेड लावलं ह्या बैलगाडी क्षेत्रानं. आज बघू शकता बैलाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि आज आपल्याला बातमी जशी कळाली तशी आपण ताबडतोब आरोड्याच्या गावामध्ये येऊन, आणि छोटंसं गाव आहे आणि खूप सुंदर गाव आहे आणि तिथली माणसं तर खूप सुंदर आहेत. आज किरण दादा सोबत आपण नक्की काय झालं होतं हे जाणून घेणार. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज तुम्ही समालोचक, एवढा महाराष्ट्राचं अख्खं प्रेम आहे, नेमकं बैलाला काय झालं होतं?
परवा दिवशी करोडला बिनजोड होती, बिनजोड आपण धरलेली. काय आता शेवटी काय माहिती आहे का, ज्या नशिबात गोष्टी आहेत ते कोण टाळू शकत नाही. गाडी आपली सुटली, पण आणि चुकीनं अन्नदावान ती गाडी आपल्या इकडे आली. गाडी आल्यावर बरोबर बैलाला फरेला घासली, पुढे गेली जी त्या गाडीचं मागलं चाक आहे त्या चाकात बैलाचा पाय गेला आणि बैलाचा पाय असा पूर्णपणे फिरला, जागा पडला.
मग जागेवर बैल पडला. पण तिथं जेव्हा तुम्ही खाली पळत गेला तेव्हा सिच्युएशन काय होती?
सिच्युएशन म्हणजे काय, म्हणजे गेला की त्यानं पायच वर असला बैल जागा झोपलेला, त्यातनं म्हणजे असं वाटत नव्हतं. पण आता काय जी गोष्ट नशिबात आहे ती काय गोष्ट रोखू शकत नाही. फक्त एवढी इच्छा होती, फक्त त्याला काय पण फक्त ती गोष्ट व्हावं नव्हती पाहिजे, बाकी काय नाही.
मित्रांनो, आज खरोखर दुःखाची गोष्ट आहे की आज किरण दादांसाठी, सर्वांसाठी किरण दादा झटतात, प्रत्येक बैलासाठी झटतात. म्हणजे आज त्यांच्या बी दावणीला एक बैल आहे आणि खरोखर त्या बैलाचं म्हणजे त्यांना वाटतं हो न म्हणा, पण ते झालं नंतर. पण ते तिथनं तुम्ही क्षणिक कसं काय दवाखान्यात त्याला कसं नेलं लगेच?
नाही, बैल तिथं पडला का नाही, बैलाला म्हणजे उठा येत नव्हतं. मग ते वंजारा डॉक्टर मध्ये इस्लामपूरचे, त्यासनी तिथनंच फोन लावला. मग तिथनं आले, बैलाला पायावर सोजी बोलली, तिथंच प्लास्टर केला, कारण बैलाला म्हणजे उठा येत नव्हतं अजिबात. बरं तिथनं आपण इस्लामपूरला प्लास्टरला न्यायचा म्हणलं तर बैल गाडी झोपायला लागायचा, तिथं बैल उतरायचा कोणी, परत तिथनं नेणार कोणी. मग त्यासनी डॉक्टर डायरेक्ट बोललं, डॉक्टरनी डायरेक्ट तिथं प्लास्टर केला, घरी आणला. मग सकाळी डॉक्टर आलेली, जी आपल्या ही हे आहे का नाही बाळाची बैलाची मूठ, तिथं बैलाचं क्रॅक गेले पूर्ण, असं हाड मोडलंय आणि हिथनं हिथपर्यंत म्हणजे 8 हे येते, म्हणजे 8 ठिकाणी बैल हे झालाय. मग डॉक्टरनं तो प्लास्टर सकाळ सकाळ परवा दिवशी केला, तो आड्यात तो काढला, कारण बैला सोजो तरी प्लास्टर डे झाला. आज परत डबल प्लास्टर केलाय आणि ती परत हाड जोडून आणले.
आता डॉक्टरने किती किती दिवसात कव्हर होईल आणि काय होईल, काय औपचारिक प्लॅस्टर किती दिवस ठेवायला सांगितले काय?
नाही, डॉक्टर ते म्हणले तर महिनाभर प्लास्टर ठेवा, पण जे काय म्हणले ते तुमच्या नशिबाच्या गोष्ट आहेत.
जर का आता त्याचं म्हणजे बोलायचं म्हणजे का नाही, त्याचं नशीब पण एवढं वाईट आहे का नाही, तेव्हा आपण खरा म्हणजे बैल म्हणजे रणजित सर कधी म्हणत नाही माझा राहणार, खरा बैल आहे रणजित सराचा कोण. जेव्हा त्याच्याकडनं आम्ही इथं आणला का नाही तेव्हा म्हणजे सगळे म्हणलेले काही जगणार नाही, त्याला एवढा लंपी झाला का नाही, त्यातनं आपण ही केला, त्यातनं वाचला. जेव्हा आपण म्हणजे पडलो का नाही अक्षरशः का नाही मागल्या 2 महिन्यात का नाही म्हणजे माणसं काय काय गुलाल तसं त्रास देते, बैलांनी एक न मैदान मार खाता सलग 14 मैदान बैल फायनल राहिला. म्हणजे असं कोणाला वाटलं नव्हतं बैल त्यातनं जगल, त्यातनं आपण बैल जगवलाय.
रडू नका खरोखर मित्रांनो. आज आज किरण भिसे म्हणलं तर मित्रांनो खरोखर देव आहेत आणि आज त्यांच्या डोळ्यात पाणी येते. म्हणजे मित्रांनो जी बैलचा आपला घर सदस्य कसा असतो तसा त्यांनी असं कोणी समजलं नव्हतं की हे बैल जगल म्हणून, त्यातून बैल त्यांनी जगवला.
नाही, विषय काय माहित आहे का, आपले काय म्हणजे आपण काय लय एवढा मोठा हे नाही. जेव्हा त्याला लंपी झाला का नाही तेव्हा सगळी म्हणलेले बाबा तुम्ही काय म्हणजे ह्याला पर्याय करू नका, हे काय जगणार नाही. त्यातनं आपण त्याला जगलाय. जर का ते तसल्या आजारापासून जर का बरा होऊ शकत शकते का नाही, बरं आमची लई इच्छा काय नाही ना पळावं, त्याचे तो आपला पाया नुसता उभा राहून चालला का नाही आपल्याला बाद झालं. आपल्याकडनं काही इच्छा नाही, त्यानं आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या त्या. तुम्ही त्याचा सगळा इतिहास बघा. बैल सलग 14 मैदान एक नाही मार घालता उमरजला ओपनचं मैदान झालं, खोंड दुसरा होता उमरजच्या मैदानात खोंडानं आदल्या दिवशी 3 नंबर केला, दुसऱ्या दिवशी खोंडाच्या नाक्या केल्या आणि तिसऱ्या दिवशी का नाही फडके सरच्या बरं परत बॉन्ड 2 नंबर केला. म्हणजे आपल्यासाठी लय केलंय. आपल्याकडनं आता ते काही इच्छा नाही, फक्त त्याच्या तो पायावर चालावं एवढी आपली इच्छा आहे.
नाही, 100% आज सर्वांचा आशीर्वाद आहे दादा तुमच्या पाठीमागे. 100% आपला लवकर बैल बरा होईल आणि लवकरच मैदानात आपल्याला दिसेल. का तर एवढं महाराष्ट्राला तुम्ही प्रेम देतासा, एवढं तुमचा जीव आहे, तसं लोकांचा आपल्या बैलावर आशीर्वाद आहे. आजकाल बघता कितीतरी बैल आहे ती. आणि
आज का नाही 4 दिवस झालं बैलाला, हे यांची तोंड बघा, 4 दिवस झाले मेवना की सगळे मित्र परिवार कोण झोपलं नाही, सगळी येता येते, कोणी अन्न पाणी खाल्लं नाही. रोज मला फोन करते तुम्ही मैदानाला का येत नाही, माझ्या अवस्था मला माहित आहे. त्यातलं कोण झोपलं नाही, आम्ही इथंच आहे आणि आम्ही झोपत पण नाही. पहाटे 5-5 वाजता एक 5-5 मिनिटं झोपलं तर तेवढंच, नाहीतर आम्ही तर गोट्यातच आहे.
आज सकाळी खरोखर दादांचा मी स्टेटस बघितला. आज जे दुःख वाटतंय ना ते खरोखर एक बैल मालकालाच माहित आहे. असे किती जर लोक बोलतात का तर किती जर लोक वाईट चित्तात असते आपल्या ह्याच्यावर. आज ह्याचा बैल पोहतोय मित्रांनो. खरोखर बैलगाडी क्षेत्र मित्रांनो एवढं चांगलं आहे आणि खरोखर आज बघता त्यांच्या सर्वांच्या डोळ्यात अश्रू आहे ती.
गप रे, गप.
एक एक बैल म्हणजे आज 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 बैल आज बैल घरात असणं, मुलासारखं जपणं, खरोखर आज प्रत्येक डोळ्यात त्यांचे अश्रू आहेत.
गप. उठू दे, गप, हा, बस. बस.
ते बैलापासून उठलेले आहेत आणि अजूनपर्यंत मित्रांनो त्यांच्या तोंडात घास जायना झाला का तरी बैलाला असं झालंय म्हणून. मित्रांनो, खरोखर आपण आम्हाला जे घरचा बैल काय बैल आपल्याला मिळवून देतो ना, त्याच्यावर खरं ठरतं. आज त्या बैलानं आज त्यांना एकच इच्छा आहे की माझा बैल नुसतो जाग्यावर उभा राहावा. माझा बैल नाही पळा तर चालेल, पण माझा बैल नुसता माझ्या पायावर उभा राहावा. किरण दादा, तिथनं आल्यानंतर काय काय चर्चा झाली तिथं जाग्यावर तुमची? बघ आता बैलाला कसं डॉक्टर काय सल्ला दिला?
नाही, आता मग अशी पण वंजारा डॉक्टर येऊन गेले. ती ही बैलाचं खालचं जी हड्डी क्रॅक होती का नाही, ती पहिल्या प्लॅस्टर मध्ये का नाही बैलाचं हाड म्हणजे ती जागेवर सूज असल्या तेव्हा सुजत आपण प्लॅस्टर केला, कारण आपल्याला बैलाला तिथनं आले नव्हतं.
हा हा
जर तिथनं आपण इस्लापूरला नेलं, तिथनं परत उतरणार कोण, भरणार, बैलाची आपदा होणार होती. तिथं आपण प्लास्टर केला. ही हड्डी जी मोडलेली का नाही, ती प्लॅस्टर दबल्यामुळं ही हाड पुढे गेला आणि वरचार मागं राहिला. मग आता ती वंजारा डॉक्टरला त्यांनी प्लॅस्टर मागे सगळा काढला, हाड बसवले, परत डबल प्लास्टर केलाय. एक महिनाभर त्यांनी मला प्लास्टर ठेवा. त्याच्यापेक्षा काल आपलं रणजित सर आणि पवन दादा कर्नाटकला चमकीरला म्हणून एक म्हणजे सांदजुळीचं लय मोठं औषध भेटतं. काल चमकीरून औषध घेणं आले ती. आज संध्याकाळपासून शिर्डीच्या दुधापासून औषध चालू करायचं आहे. ते जर नाही म्हणलं तर एक 60-70, एक 30-40 वर झालं ते म्हातारा औषध देतोय. पण त्यानं आपल्याने म्हणजे आव्हान दिलंय की बैल महिन्याच्या ह्याच्यापेक्षा का नाही, मग तो म्हणला दोन दोन म्हणजे बैलाचं दोन दोन पाय मोडून हाड बाहेर आले ती. महत्वाचा आपल्या बैलाचा एवढा आहे, अख्ख्या पायाचा आतना चोरा झालाय, पण त्याची जखम अजिबात बाहेर काय नाही, म्हणजे एक हाड बाहेर आलं नाही काय नाही, सगळं आतल्या आत आहे. त्या म्हाताऱ्यानं आपल्याला चॅलेंज दिले, महिना तुमचा बैल सरळा व्हायला पाहिजे त्या चमकीरच्या म्हाताऱ्यानं.
आज मित्रांनो, खरोखर मगाशी आपण रणजित सरांची बाईट बघितली की तिथपर्यंत ती पोहोचलेत आणि आज दादांसाठी आणि खरोखर आज या एक बैलाचं प्रेम काय असेल ते आज सगळे काम सगळं सोडून आज पवन दादा आणि रणजित सर ते कर्नाटकला पोहोचलेत आणि आज संध्याकाळी ते औषध घेऊन येते आणि बैल आपला दावणीचा लवकर क्लिअर होण्यासाठी खूप त्यांची इच्छा आहे की बैल नुसता उभा राहायला पाहिजे. मित्रांनो, एक सदस्य ज्याचा आपल्या घराचा मुलाला एक ठेस लागते ना, जे आपल्याला अश्रू येतात ना, ते मित्रांनो सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. आज असं नाही की आज प्रत्येक बैला गुलालाच पाहिजे, बैल गुलालात नसेल तर चालतं, फक्त माझा बैल व्यवस्थित पाहिजे. आज बिनजोड ते एवढी मोठी बिनजोड धरून आज त्यांच्या पायाला खरोडी मैदान काय नशीब असते, नशिबाचा खेळ आहे मित्रांनो, कुठली सांगून गोष्ट होत नाही. आज किरणदाना खरोखर मधला दिलदार मला दिलदार राजा म्हणायचा कधी गोष्ट कुठल्या माणसाला असे किरण मी मित्रांनो मित्र बैलगाडी क्षेत्रामध्ये मिळालोय. किरण दादा, किरण बिसे, पवन दादा असे समालोचक आहेत, भरपूर आहेत. प्रत्येक समालोचकाची प्रत्येक टॅक्ट आहे, पण असा किरण बिसे रिसोडकरचं नाव घेतलं जातं की प्रत्येक बैलाला, असं नाही की नाव प्रत्येक मालकाचं नाव घेतलं का त्यांच्या पाठीमागे एवढा मोठा आशीर्वाद. आज त्यांच्याच दावणीचा बैलाला आज मित्रांनो क्रॅक, आज सर्वांचा आशीर्वादाची गरज आहे मित्रांनो. आज खरोखरच आपल्या एक कुटुंब जे आपल्या घरात जे कुटुंब आपल्या मुलाला म्हणा किंवा आपल्या आईला जो त्रास होतो तो त्यांना त्रास होतोय. मग आता सिच्युएशन काय, आता कशी देखभाल करणार तुम्ही त्याची?
देखभाल म्हणजे का आता काय भरडले चालवा बोजाले चढवायचं नाही, ते डॉक्टरांचा का त्या आपण आयुर्वेदिक औषध आणले का नाही, त्यांचा फोन आला मागाशी. एक बदाम आपलं आपण हे घालतो का नाही बदाम मनुक आणि ते आपले तिळ आहे का नाही तिचं आणि देशी गुळ तिचं गोळ करायला लावले ते जेणेकरून बैलाच्या अंगात कॅल्शियम वाढलं पाहिजे.
हा.
रतीम थोडा कमी करायला लावलाय. जर का रतीम म्हणली जर का बोजा चढला तर त्या बैलाचा पायाला म्हणजे पाय असा होऊ शकतो, कारण बैल आता तीन पाय उभा राहते. डॉक्टरनं जेव्हा आपण प्लास्टर केला का नाही, म्हणजे भगवंताची कृपा एखाद्यावर किती असते बघा. तिथनं आपण बैल आणला का नाही, डॉक्टर म्हणला जेणेकरून 15 दिवस बैला बस थांबा, बैल उठणार नाही बसणार नाही, उठवायला लागेल. पण काय देण बघा, दुसऱ्या दिवशी बैल त्याच्या तो चार पाया उभा राहिला. आता डॉक्टर म्हणला 15 दिवस बैल उठणार नाही बसणार नाही, देखभाल करा. त्याची तो पाया उभा राहतोय आणि त्याची ते बसतोय. म्हणजे बघा की म्हणजे त्याला किती कळत असेल. त्याची त्याला उठवायला लागत नाही, बसवायला लागत नाही, काय नाही. त्याची ते उठतोय, त्याची ते बसतोय, वैरण खाते, पाणी पिते, सगळ्या गोष्टी त्याची ते करतोय. मग त्याला असं कुठलं हे नाही की कुठली गोष्ट करायला लागते. घे पाय पुढे थांब. बस हा, बस बस.
मित्रांनो बघा, बैलाला सांगा लागत नाही की मांडीव झोप म्हणून. मित्रांनो बघा, म्हणजे बैलाला किती म्हणजे मुख्य पानावर प्राण्याला जेवढं माणसाला बोलताना तेवढं बोलून कळत नाही तेवढं मुख्य. बघा मित्रांनो, नुसतं मांडी पुढे गेली तर मांडी झोपला, म्हणजे किती माणसाला येतं की हा आपल्या शेजारी बसलाय आणि आपण त्याच्या मांडी झोपला पाहिजे. असं बैल म्हणजे खरोखर प्रत्येक दावणीला पाहिजे. आणि मित्रांनो लवकरच कमबॅक करणार म्हणजे करणार, आपला शब्द आहे मित्रांनो. जसं आपल्याला विठ्ठलानं बकासूर पात्र बोलवलं होतं तसंच शब्दांना आपण इथं आलोय. आणि खरोखर आपला शब्द खरी खोटा ठरला मित्रांनो. 100% किरण दादाचा मित्रांनो, ज्या दिवशी गुलाल ज्या दिवशी बाहेर पडणार ते 100% गुलाल घेणार.
गप गप.
आता तीन पाय उभा राहतोय, असा बोजा पडतोय त्याच्यावर.
त्यो पाय बी सगळ्या टिकते. महत्व त्याचं एवढं गुण काय माहित आहे का, डॉक्टर म्हणला 15 दिवस त्याला ही करा, काळजी घ्या, त्याला बसा येणार नाही, उठा येणार नाही. आज मला वाटतं तिसरा चौथा दिवस असेल, परवा दिवशीपासून पहाटे 3 वाजल्यापासून त्याचे तो चार पाया उठते, त्याचे तो बसते, तो मला व्हिडिओ पाठवतो, त्याला उठवायला लागत नाही, बसायला लागत नाही. काय काय जण आता लय बोलायला नको, काय काय माणसं अशी म्हणली एक्सरा बघून काय ना बाबा ती काय होणार नाही, त्याला इंजेक्शन द्या हे करा, पण त्यातली आपल्या अवधात नाही, अवलाद नाही. म्हणजे आपण जी करतोय का नाही, आपण काय लय मोठा नाही, आपण कष्टात हे म्हणजे हे केलंय. आणि आपण पहिल्यापासून सगळ्यांच्या पाठीशी उभं राहिलं, त्याच्यामुळे देव काय आपलं वाईट करू शकत नाही. आणि महत्वाचं सगळ्यात का नाही त्याच्यावर म्हणजे आपल्या एवढ्या विषय का नाही, त्याच्या मागे नाताचा मोठा लय हात आहे. त्याच्यामुळं मला माहित आहे नाथ त्याच्यासाठी काय करू शकते, हे माझ्या अंतकरणाला माहित आहे. कारण आतापर्यंत तो पळलाय तो नात्याच्या नावाच पळलाय, आणि जेव्हा जेव्हा नाताच्या नावा पळलाय त्यानं कधी मार खाल्ला नाही. आणि नात त्याला करतेला बरं, एवढं माझं म्हणजे माझं मन मला म्हणतंय.
जेव्हा बैलाला असं झालं, लोकांची क्रिया, लोकांची काय क्रिया आली तुमच्या कॉल किती जणांना?
नाही सगळे आता गावातली पण सगळे असायचे रोज. परत एक्सरा काय काढलं नव्हतं, एक्सरा काय कायच नाही वाटलं, काय काय म्हणले काय होईल नाही बरा, काय म्हणले इंजेक्शन द्या. पण कसं आहे माहित आहे का, काय काय आपण असं म्हणतो की काय ना बाबा काय ना झालं, पण एखाद्या गोष्टी विश्वास ठेवला का नाही, जर का त्यांना आत्ता आपल्यापर्यंत एवढे दिवस धावले का नाही, मला एवढं माहित आहे तो काय ना झाला का नाही हे महिन्याच्या तो त्याच्या पाया उभा राहू शकतो, एवढं त्याचा विटामिन्स आहे. कारण जेव्हा त्याला लंपी झाला तेव्हा डॉक्टर म्हणलेले ह्याचं काय काम नाही, तुम्ही दवाखाना काय करू नका, ते काय आपलं जगणार नाही. जर का तो त्यातनं जगत असला का नाही तर मला पण लय बैलगाडी मालकांना माझ्या मागं आशीर्वाद आहे, त्याच्या मागं लय जणांची दुवा आहे, तो त्यातनं बरा होईल.
पण जेव्हा तुम्ही घरी बैल आणला, जेव्हा डॉक्टर म्हणले का किंवा आजकाल लेट क्रॅक झाले तर रॉड बीट टाकायचं म्हणते ती काय तशी काय क्रिया?
नाही, रॉड टाकाय येत नाही ना. जर का इथं हाड कट आहे, जर का हाड जर का वरचं हाड असलं का नाही बरं, इथं रॉड टाकून खाली सपोर्ट कशाला देणार? कट असल्यामुळे बरं इथं येऊन इथं पण कट आहे ना 7 ठिकाणी, मग नक्की रॉड तुम्ही टाकणार कुठं?
हा,
जर का ही एक ठिकाणी कट असला तर ती वरचा सांधा जोडून खालच्या सांधाला मध्ये रॉड टाका येते ना. जर का आता उद्या रॉड टाकला आणि वरनं जर काय वरनं ही आता इथं 7 ठिकाणी ही आहे क्रॅक आहे, वरची गाणं खाली येणार ना आणि खालची गाणं इथनं बाहेर पडणार. आणि महत्वाचा रॉड टाकून फायदा नाही, आता बैलाला आपली एक पण जखम नाही, बैल आतल्यात कव्हर होईल, रॉड टाकून आपला बैल कव्हर होणार नाही, सगळी घाण बाहेर येणार, बैलाचा पाय वाया जाणार.
म्हणजे रॉड हे असं थोडा वेळ लागू दे पण हा असा कव्हर झाला पाहिजे.
त्या मी ज्या आपले माणूस कसा कसा ना, पण जावेद भैया तांबे येते का नाही, बैलाला झाल्या झाल्या मी भैयासनी फोन केला, भैया म्हणलं भैयाला असं झालंय म्हणलं, लय कंडिशन आहे, मी रडत होतो. भैया मला काय म्हणले, किरण तू रड नको अजिबात, गप्र. मला म्हणले तू रड नको अजिबात, तू फक्त बैलाचा एक्सरा काढ आणि मला पाठव. मग दुसऱ्या दिवशी बैल आता एक्सरा काढाय नाही असा कसा गाडीत भरून, एक्सरावाला इथं बोलला, एक्सरा काढला, जावेद भैयाने एक्सरा पाठवला, जावेद भैयाला डायरेक्ट आडक बेडकच्या डॉक्टरला पाठवला. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही का नाही, जर का बैलाला काय झालं का नाही, खरंच त्या माणसाला फोन लावा, तो माणूस देवापेक्षा श्रेष्ठ. त्यानं डायरेक्ट जावेद भैयाने डायरेक्ट त्या आडक बेडकच्या डॉक्टरला एक्सरा पाठवला. डॉक्टरला म्हणले बैलाचा डायरेक्ट ते डॉक्टर म्हणलं बैल हाय असा पेस्टर बैलाला व्यवस्थित बसलाय, काय टेन्शन नाही, बैलाचा पेस्टर हलवू नका, फक्त चामकीर जाऊन आयुर्वेदिक औषध आणा. मला वाटतं अजून बघा पवन दादा आला, रणजित दादा अजून औषध आणायला गेली ती, पण तिथनं कन्नडी बोलल्यामुळे काय कळलं ना, अंतर म्हणलंय, पण ते औषध घेऊन येतील चामकीरचं, त्यातनं होईल बैल कवर, काय टेन्शन नाही.
आता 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 सिच्युएशन, आता बैल खातोय पितोय का?
सगळं खातोय, त्याला काय टेन्शन नाही, खाया खातोय, पाणी पितोय, वैरण खातोय, बरड खातोय, फक्त बरड कमी ठेवा लावल्या बोजा वाढवू नये म्हणून. ते 3-4 दिवस तिकडे पडल्यामुळे तिकडे जखमा पण झाल्या त्या, मग आता ते राहतोय उभा.
म्हणजे असा बैल ओरडतोय का आधीमध्ये किंवा काय?
नाही ना, वरडत नाही अजिबात काय ना.
अजिबात?
2 दिवस त्याला झाला ताप, गोळ्या बिळ्या चालू असल्यामुळं का नाही आता हाय व्यवस्थित, नाही ओरडत अजिबात.
मित्रांनो बघा, एक बैल मालक आपल्या मुलापेक्षा जास्त जपणं म्हणजे आज त्यांच्या तोंडातून आपण ऐकलं आज किरण दादा काय बोलले. आणि खरोखरच मित्रांनो, आज जी परिस्थिती आहे, सध्या परिस्थिती आपण लगेच आलो का तर आपलं कामच आहे हो. आपण आज गोरगरिबांच्या मुलाखत घेत असतो, प्रत्येक बैल दाखवत असतो. पण आताबद्दलची आज किरण दादानी, मी किरण दादाला फोन लावला, दादा कुठं आहे तुम्ही, मला अर्जंट यायचं आहे. तर किरण बाबा मी असं गावामध्ये आहे. आणि आल्यानंतर खरोखर किरण दादा डोळा जी मी बघितला अश्रू होतं मित्रांनो खरोखरच. म्हणजे आज बैलासाठी आज दादाकडे जाऊया आपण. दादा 2 मिनिटं आपल्यापाशी या. आज दादा सगळं आपण दोन शब्द बोलूया. दादा या पुढं. आज मित्रांनो दादा आपल्या समोर. दादा, काय क्रिया होती, तुम्ही कुठं होता नेमका त्या दिवशी?
त्या दिवशी मी घरीच होतो. पहिल्यांदा फर्स्ट टाइम गेलो ना मी.
हा मग?
फर्स्ट टाइम गेलो नाही, त्यामुळं झालं शर्यत धरलेली. मला तिथनं फोन आला इथं की असं असं झालं. माझं हे
रडू नका, रडू नका. हा बघा, जी माहित आहे तुमचं खूप खूप आपल्याला दुःख वाटतंय, पण आज काय सिच्युएशन होती तो आज जेव्हा तुम्हाला फोन आला तेव्हा सिच्युएशन काय होती? म्हणजे इथं बैल आणल्यावर काय सिच्युएशन झाली?
मला तिथपर्यंत कधी पोचूच असं झालेलं. पण आमचं मोठे दाजी आलेले, त्यांनी घेऊन चला म्हटले. ते मला म्हणले चल गप रडू नकोस. तिथे गेलो, तिथे गेलो तर खालीच बाजूला साईडला घेतलेला. बहीण आमची होती मोठी, अक्षरी ती गाडी जी शर्यतीत घावली असती, पण त्यातनं गेलो आम्ही पुढं. पण तिथं त्याला बघितलं ना मी, माझं मला कसं म्हणजे राहिलंच नाही. मी त्या गळ्यात गळ्यात पडून रडायला लागलो.
मित्रांनो बघा, बैलगाडीतलं प्रेम काय आहे. आज दोघांच्या बी डोळ्यातून एवढा अश्रू येतं की थांबणं झाले. आज आज मला तुम्ही बोलवलं आज खरोखर मित्रांनो अक्षरशः की मला तोंडात शब्द नाहीत ह्यांना विचारायसाठी.
त्याला फक्त व्यवस्थित झाला पाहिजे बस. काय नको आम्हाला, नाही पाहिलं तर चालेल, फक्त पाय चांगला झाला का त्याच्या तो पाय उभा राहू द्या आणि तो आमच्यासाठी परत एकदा करू दाखवील.
मित्रांनो 100% करून दाखवणार म्हणजे 100%. आज आम्ही डांग्याचा शब्द आहे. आज खरोखर मला आज गोरगरिबांनी मला एवढा सपोर्ट केला, तुम्हाला बी गोरगरिबांना सपोर्ट आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे मित्रांनो. आज खरोखर मित्रांनो म्हणजे काय मुख्य जनावर प्रेम असते हे आज आपल्याला नेमकं कळालं. आज काय यांच्या डोळ्यात अश्रू येतात मित्रांनो. आज माझ्याकडे शब्द नाही मित्रांनो ह्या बैलासाठी बोलायला. आज बैलानं एवढं करून दिलं ह्यांच्यासाठी, फक्त एक इच्छा आहे की मित्रांनो आज मित्रांनो, काय याला प्रश्न विचारायचा, आज यांचा बैल खरोखर मित्रांनो म्हणजे काय एक घरातला सदस्य आज. किरण दादा, आता इथनं पुढं किती दिवस सांगितलं बैलाचं काय ट्रीटमेंट काय असणार आहे?
नाही, आता महिनाभर प्लास्टर नाही काढायचं म्हणली ती. आता उद्यापासून आयुर्वेदिक औषध चालू करायचं आहे. ते फक्त म्हातारा म्हणले 17 दिवसात बैल म्हणले कवर होईल. 17 दिवसांनी परत एक्सरा काढू, हाड किती आहे म्हणून म्हणले. फक्त एका डॉक्टरचं म्हणणं आले की लय दिवस प्लॅस्टर ठेवू नका, प्लॅस्टर ठेवलं की खालचं हाड म्हणजे जुळायला बारीक होते.
हा हा
18 एक दिवसांनी परत प्लॅस्टर काढू, एकदा एक्सरा काढू, बघू आतनं काय काय सिच्युएशन होत्या. नाही काय नाही झालं तर अमरावतीत एक डॉक्टर आहे ते आपलं सुभाष कदम म्हणून, अमरावतीच्या पुढे मोठी लॅब आहे. तर ती म्हणले ते महिनाभर बैल इकडे आणून सोडा, माझी मी कवर करतो, जर का हितनं नाही झालं तर. ती आंब महत्व तिकडे बैल न्यायचं म्हणलं की बैल आता उभा राहत नाही ना.
बरोबर आहे.
महत्वाचं बैलाला भूल देऊन पण चालणार नाही. जर का भूल दिली परत 2 दिवस बैलाला लक्ष ठेवायचं. आपण डॉक्टरकडे तर बैल किती दिवस विश्वास ठेवणार.
बरोबर.
मग इथनं न्यायचं म्हणलं तर त्याला गाडी उचलून टाकायचं म्हणलं तर बैल धडपडते. आता जर का तीन पाय उभा राहतोय म्हणलं गाडी धडपडणार ना, आणि भूल दिले की परत बैल वैरण खात नाही. मग बघू 18 दिवस काय होतंय, नाहीतर डॉक्टर म्हणले ते एक 7-8 दिवस मी इथे येऊन थांबतो, ऑपरेशन करतो. पण आपल्याला का ऑपरेशन नाही करायचं बैलाचं, पण बघू, कारण तेच ते पण माहिती आहे, आपण ते सगळ्यांसाठी लय केलंय. बघू आता त्यातनं काय नशीब काय म्हणतंय.
आजचा कितवा दिवस आहे?
आजचा पाचवा दिवस आहे की.
पाचव्या दिवसात.
हम्म.
म्हणजे असं बैलात काय फरक दिसतो का टवटवीत बैला? म्हणजे आज त्या 2 दिवसात तर बैल जरा थोडा त्रास दिला, पण आजचा
आजचा पाचवा दिवस आहे म्हणजे डॉक्टरनं मला म्हणलं की जेव्हा प्लॅस्टर केला तिथनं दुसऱ्या दिवशी डॉक्टर आज त्याचे डबल केले, प्लॅस्टर डबल केलाय. तेव्हा डॉक्टर मला म्हणला एक 10-12 दिवस बैल काय उठायचं नाही, बसायचं नाही, लक्ष ठेवा. तिसऱ्या दिवशी तुम्हाला वेळ धावतो, म्हणजे आपल्यावर त्याचं पण लय प्रेम आहे. तिसऱ्या दिवशी बैल त्याची ते पाया उभा राहते. आता बैलाची एवढी हा एक कंडिशन मध्ये कुठला बैल पाया बोजा देऊन उभा राहू पण शकत नाही, पण आता त्याची अशी कंडिशन आहे, त्याची ते ह्यो पाय टिकून उभा राहतोय आणि त्याची ते बसतोय, त्याची ते पायावर बोजा देतोय.
बोजा पण देतोय पायाला.
आता बघा उठल, त्याची तेच उठल, त्याला उठवायला लागत नाही काय नाही, त्याची ते उठतोय.
म्हणजे आज बैलाला पण कळते आपल्याला लवकर कव्हर व्हायचं आहे. आज तुमच्या डोळ्यात
कळतंय म्हणजे डॉक्टर म्हणला 15 दिवस बैल काय उठणार नाही, त्याला बसवायला लागेल, लक्ष ठेवा. तिसऱ्या दिवशीपासून त्यानं आम्हाला पहिल्यापासून काय ताप दिला, लंपी पण झाला का नाही अक्षरशः म्हणजे आम्ही किकलालो. पण ते जे ते ते रणजितला विचारा, 15 दिवस नुसतं बैल एवढं एवढं दूध प्यायचा, त्यातनं बैल जागलाय. हे त्याला आजार काय नाही, ते होईल बारा, त्याच्या तर चालला म्हणजे बाद झालं.
बघा मित्रांनो, म्हणजे आज बैलाची काळजी कितपत घेणं हे मी सांगत असतो. बैलांची काळजी म्हणजे एक घरचं आहे. आज कोण बी उठून सुटून कितीची बी खरेदी करते, माझा बैल गुलालाच पाहिजे. अहो गुलालाच पाहिजे, पण त्याची सेवा तशी केली पाहिजे. आज किरण दादाच्या, आज त्यांच्या भावांच्या, आज आपल्या मित्रांच्या, आज बघू शकता 5 ते 6 जण कंटिन्यू मित्रांनो. एवढा पाऊस आहे इकडे तरी एवढ्या बैलापासून एक मिनिट हलत नाही. आज सकाळ त्यांनी 4 ते 5चा दिवस आहे, आज त्यांनी फक्त त्यांच्या घरातून ऐकलं, त्यांनी जेवण बी खायला झाले ते व्यवस्थित. म्हणजे बघा आज बैलगाडी क्षेत्र आपल्याला कुठलं कुठपत्र आणले, म्हणजे आज आपल्यासाठी बैलांनी एवढं कमवून दिले, त्या बैलासाठी आपण किती झटलं पाहिजे. आज दादांचे अश्रू म्हणजे अश्रू रुकून झालेत, किरण अश्रू रुकून झालेत. किरण दादा इथनं पुढे आता काय करूया असेल आता बैलांच्या आत, म्हणजे संध्याकाळचं कसं इथं झोपाय असतं का काय?
नाही, इथं सगळं हे काय सगळे टीम इथंच असते.
इथं
आम्ही कोण झोप, आम्ही झोपतच नाही. दिवस झोपतो काय काय वेळ आम्ही असं जागा असतो. आणि आता काय म्हणजे त्याची ते बसते उठते. असा कोण झोपला एक तासभर झोपला की तो परत उठतो, ते वैरण चालतो, परत जोगी होतो. तास तास तासभर झोपते ते, बाकी काय नाही. आता इथं इथं बसले पलीकडे गोटा मस्त मोठा आहे, मस्त जाणार आहे ती 3-4 कोंडा आहे ती. पण एवढा जीव म्हणजे ह्याच्यावर का म्हणून माहित आहे का, म्हणजे रणजित ना जेव्हा आपल्याकडे सोडला का नाही तेव्हा लय जण आपले म्हणले कशाला आणले, कशाला आणायचं, त्याच्या अंगावर डाग बघ, ती लंपी झालाय, ती पळल का. पण त्यानं काय केलंय का नाही त्याचं फक्त बैलगाडी क्षेत्रात कोणाला पण विचारा, म्हणजे खोंड कमी काळात किती पळला आणि किती मैदान पळला. जेवढ्या मैदानात बैल पळला तेवढ्या मैदानात बैल राहिला. फक्त आत्ताची 2 मैदान बैलांना फक्त सीमेला मार खाल्ला, नाहीतर सगळ्या मैदान बघा जेवढ्या मैदानात बैल पळला तेवढे 1-2 1-2 नंबर केले. तर
मित्रांनो खरोखरच आज किरण दादा आज अक्षरशः म्हणजे आज बघू शकता स्वतः तुम्ही बघू शकता मित्रांनो, की कुठनं प्लॅस्टर का म्हणजे इथनं गेला पूर्ण का?
नाही, हिथनं का नाही हिथपर्यंत 7 हे ती म्हणजे 7 ठिकाणी मोडलाय आणि इथं हाड मोडलंय.
हा. 7. म्हणजे जी 7 ठिकाणी मोरलाय म्हणजे तो वरचा चुरा झालाय का?
हिथनं नाही ना, हिथनं खाली जॉईंट मध्ये 7 ठिकाणी मोडलाय.
इथनं खाली. हा.
आणि इथनं आपण ते पायाला दोरा बांधतोय ना, काळा पिळा नळी, ती नळी मोडली.
हा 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 हा. म्हणजे गुडघ्यापाशी क्रॅक होऊन खाली.
इथं इथं 7 ठिकाणी आहे आणि इथं 2 ठिकाणी.
मित्रांनो मग 7, 8, 9 ठिकाणी बैल एकाच पायात मित्रांनो क्रॅक झालाय. म्हणजे आज आपल्याला कळालं की आज आपल्याला इथं नसतं, आपल्याला काही कळलं नसतं नक्की बैल आता काय बी ऑफर लागलेत, काय बी म्हणजे चाललंय. आज आपण बरेच ठिकाणी आता युट्यूबवर चाललेत की किरण दादा 1-2 बाईट पडले असेल, कोणी माईक वरून बोलतोय, पण आज
बायटीच आता ऐका की परवा दिवशी आपल्या करोड व्हिडिओ हे झाले का नाही, लई युट्यूबरनं आपले व्हिडिओ व्हायरल केली, म्हणजे नशिबाला असं नसेल. आता काय बोलायचं नसतंय आपण पण लय जाण्यासाठी काय काय केलंय युट्यूबर आपण समालोचक आहे, प्रत्येकाला आपल्याला मदत केली. म्हणजे आपली काही इच्छा नव्हती कोणी, मी काय तुम्हाला फोन केला नव्हता काय ना बाबा मुलाखत घ्या, तुम्ही स्टेटस बघून मला इथं घराला फोन केला.
नाही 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 नाही.
अनेक जणांना माझा स्टेटस व्हायरल केलं, पण मला असं कोणी विचारलं नाही बाबा तुझ्या बैलाला काय झालं काय नाही. मग जेणे त्यानं आपलं केला, पण परमेश्वरानं आपलं तुम्ही आपल्या घरी आला.
बरं वाटलं आपल्या मनाला.
नाही किरण नाही किरण दादा, आज तुम्ही मला आज जे मित्रांनो जे मला प्रेम भेटलं, जे नाव भेटलं रणजित सरामुळं, पवन दादामुळं, किरण बेसेमुळं, ह्यांना तर मी पहिल्यापासून प्रत्येक बाईटमध्ये सांगतो. परवाशी मी माझी बाईट घेतली आज घरात येऊन मी तेव्हा सांगायला लागलो, ह्या व्यक्तीस मी कधी विसरू शकत नाही. का तर जे बैलगाडी क्षेत्र मला काही माहित नव्हतं, जे मला बैलगाडी क्षेत्र काय माहित होतं, ह्यांनी मला बैलगाडी क्षेत्र दाखवलं. का तर बैलगाडी क्षेत्रामध्ये मला कोणी ओळखत नव्हतं. जेव्हा किरण दादांनी माझं नाव पहिलं पुकारलं तेव्हापासून मला कळालं की आज मी जे मला चांगल्या वाईट वेळी चांगलं सांगितलं की आमिर तू असा कर, असं कर. आज मी जर या वेळेला माझं येणं काम आहे, यांनी जर ना बोलून देईल तर माझं काम आहे का मला गोरगरिबांचे व्हिडिओ घ्यायला आवडतात. आज कोण मोठी बैलांचे व्हिडिओ घेतात काय घेतात मला त्याच्याशी काय नाही, फक्त जी मला गरीब बैलांचे आहेत, आज मला आनंद होतो की मी आज बैलाची मुलाखत घ्यायला आलो. आज बैल माझ्या आशीर्वादामुळे लवकर बरा व्हावा. आज माझ्या अख्ख्या महाराष्ट्राचा आज माझ्या पाठीमागे आशीर्वाद, तसाच अख्ख्या जगाचा ह्या बैला पाठीमागे आशीर्वाद पाहिजे मित्रांनो. आणि बैल मित्रांनो महिन्याभरात आपला मैदानात दिसला पाहिजे. का तर आज बैल आज यांच्या डोळ्यात अश्रू आज बघा शकता तिघं चौघ मागा आज आणि आज पाण्यालाच बी पेन झाले. आज बैलगाडी क्षेत्र सोपं नाही, कुठलं सोपं नाही की बैलगाडी क्षेत्र म्हणजे खूप अवघड आहे.
घे.
असं बैलगाडी क्षेत्र पाहिजे. किरण दादा जेव्हा तो किरण दादा आज तुम्ही किती दिवस झाले तुम्ही आज तुमचं ग्रुप बाबा तुम्ही हे रिसोडचं, मग इथं किती दिवस झाले तुम्ही आला पहिल्या
येत. नाही, आता कोंडे इथं असते ते आपण आपली सासरवाडी आहे ना.
हा हा.
पहिल्यापासून कोंडे सगळी इथंच असते ती मोठे मेहून आहे ती. ते आपली सगळी टीमवर इकडे बघाय बैल म्हणजे बैल पहिल्यापासून इथंच असते ती.
मग घर कुटुंब तुमचं कसं आहे?
घर कुटुंब काय मी ही माझी मुलं कन्या आहे, बायको आहे, आई भावी सगळी मेहुणी, कायच कुटुंब चांगला.
मित्रांनो बघा, म्हणजे छोटस कुटुंब आहे त्यांचं. सासरवाडीत आज सासरवाडी बी आज एकदम मवाळिक आहे. म्हणजे असं प्रेम पाहिजे मेहुण्यांचं. म्हणजे आज दाजी आपलं कुटपत्र आहे ते आणि खरोखरच आज त्यांच्या घरच्यांनी पूर्ण किरण दादाला सपोर्ट केला. आज बघताच आज नुसते रडते ती. त्यांना बाकीचं काय नाही, किरण दादा आज सर्वांच्या आशीर्वादामुळं लवकर आपला बैल ठीक होईल. आणि खरोखर देखभाल तुम्ही करताय, मला खूप आवडलं की बैलांची काळजी आज मी स्वतः डोळ्याने बघितली की आज मला आता तर माहित नव्हतं बैलांची काळजी कशी घेतात, पण आज अक्षरशः मला आज काल बैलांची काळजी काय घेतात.
थांब. धर.
मित्रांनो मी एक विनंती करतो की सर्वांनी प्रार्थना करा, जसं अख्ख्या महाराष्ट्राने मला प्रेम दिलं ह्या मागल्या 4-5 दिवसात, आणि खरोखर तसंच बैलाला आज ह्या प्रेम दिलं पाहिजे, सर्वांचा आशीर्वाद पाहिजे पाहिजे. मित्रांनो 2 मिनिटं सर्वांनी शांती करून ह्या बैलाला आपण एक 2 मिनिटं फक्त शांती, सगळ्यांनी शांत बसायचं आहे आणि 2 मिनिटं फक्त देवाची प्रार्थना करायचं आहे.
मित्रांनो, खरोखर म्हणजे एक छोटंसं कुटुंब असलं तर प्रत्येकाने बघितलं. आज खरोखर किरण दादा म्हणलं तर मित्रांनो आज खूप बरं वाटलं. आज त्यांची बाईट घ्यायला आपण आलो आणि दादांनी सांगितले की मित्रांनो एवढा पाऊस आहे, मित्रांनो बघू शकता जाईल तिथं सगळीकडे पाऊस आहे, पण आज किरण दादा गोट्यात अजिबात उठण झाल्यात. किरण दादा खरोखरच मी आज तुमच्यापाशी भेटीला आलो, मला खूप आनंद झाला आणि तुमच्या पहिल्याची पहिलीच मुलाखत आपल्या तिकडं आल्यापासून आपण पहिलीच बाईट टाकतोय, खूप आनंद झाला. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. आज आपल्या महाराष्ट्राची इच्छा आहे की आज तुमचा बैल लवकर लवकर विचार मी प्रार्थना बी करेन, अख्ख्या महाराष्ट्राला सांगेन आज किरण दादाचा बैल लवकर लवकर उचलत यावा आणि लवकर बरं राहा. दादा तुम्ही माझ्याकडे दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद. की असं थांबतो, ह्यांचा एक फोटो.